नमस्कार सर्वांचे. अत्यंत महत्त्वाचे असे पहा मराठी व्याकरणाचे आपण 100 प्रश्न कव्हर केले आहेत. अतिसंभाव्य प्रश्नांचा संच आहे. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. प्रश्न आहे पहिला, शेतकऱ्यांचा असूड या ग्रंथाचे लेखक कोण आहेत पहा. आणि उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. आणि तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचा आहे. दुसरा प्रश्न आहे, सव्यापसव्य या शब्दाचा समानार्थी शब्द लिहा. आणि सव्यापसव्य म्हणजेच नुसती उठाठेव हे उत्तर आहे पहा. प्रश्न आहे तिसरा, दगडावरची रेघ या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ लिहा. आणि दगडावरची रेघ म्हणजेच काय, तर खरे ठरणारे भविष्य. पुढील प्रश्न आहे पहा चौथा, बादरायण संबंध असणे म्हणजेच काय? कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे, दुरान्वयाने संबंध असणे. प्रश्न आहे पाचवा, मी आता व्यायाम करीत आहे या वाक्यातील काळ ओळखा. तुम्हाला वेळ दिला गेला आहे पहा, याच्यामध्ये तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाईप करायचं आहे आणि बरोबर उत्तर आहे चालू वर्तमान काळ. पुढील प्रश्न आहे पहा, भरवशाच्या म्हशीला टोणगा याचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे पहा, खात्रीच्या व्यक्तीकडून पूर्ण निराशा. पुढील प्रश्न आहे पहा, दुसऱ्याच्या मनातले ओळखणारा शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहे पहा, तर दुसऱ्याच्या मनातले ओळखणाऱ्याला आपण काय म्हणतो? मनकवडा. पुढील प्रश्न आहे पहा, झाडे या शब्दाचे मूळ रूप लक्षात घेतल्यास त्याचे लिंग कोणते? मग झाडेचं मूळ रूप काय आहे? झाड. मग याच्यावरून त्याचं लिंग काय होईल? तर उभयलिंगी होईल पहा. प्रश्न आहे पुढील, वसुंधरा, मही, अवनी, धरित्री ही डॅश डॅश यांची नावे आहेत. कोणाची नावे आहेत मग? तर ही पृथ्वीची संबोधने म्हणजेच पृथ्वीची समानार्थी शब्द आहेत पहा. पुढील प्रश्न आहे पहा, डॅश डॅश प्रयोगात कर्त्याप्रमाणे क्रियापद चालते. कोणत्या प्रयोगात कर्त्याप्रमाणे क्रियापद चालते? तर कर्तरी प्रयोगामध्ये. पुढील प्रश्न आहे पहा, राम गणेश गडकरी यांनी कोणत्या टोपण नावाने कविता लिहिल्या? राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव काय होतं मग? उत्तर टाईप करा आणि बरोबर उत्तर आहे पहा, गोविंदाग्रज. उत्तर टाईप करून नंतर चेक करा म्हणजे तुम्हालाही कळेल की तुमचे उत्तर किती बरोबर येतात. नाटकाच्या प्रारंभीचे स्तवनगीत यासाठी कोणता शब्द येईल? नाटकाच्या प्रारंभीचे जे स्तवनगीत असतं त्याला काय म्हणतात? स्वगत असे म्हणतात पहा. पुढील प्रश्न आहे, अनुज या मराठी शब्दाचा अर्थ काय होतो? मग अनुज म्हणजेच काय? तर नंतर जन्मलेला.
पुढील प्रश्न आहे, मी पुस्तक वाचले या वाक्याचा काळ ओळखा. काय काळ असेल मग, कोणत्या काळातलं हे वाक्य आहे? तर साधा भूतकाळ आहे पहा, साधं भूतकाळी वाक्य आहे हे. प्रश्न आहे पहा, पंधरवाड्याने प्रसिद्ध होणारे यासाठी खालीलपैकी कोणता पर्याय अचूक ठरेल? आणि बरोबर उत्तर आहे पहा पाक्षिक. 7 दिवसाला प्रसिद्ध होणारे साप्ताहिक असते आणि हे पाक्षिक. पुढील प्रश्न आहे, शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? मग शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? तर शब्दाला जोडून येतात. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे, ज्या क्रियापदात दोन कर्म लागतात अशा क्रियापदाला काय म्हणतात? ज्या क्रियापदाला दोन कर्म लागतात अशा क्रियापदांना काय म्हणतात? द्विकर्मक क्रियापदे असे म्हणतात. सामासिक शब्दाचे लिंग कोणत्या शब्दावरून ठरते? अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे पहा हा. शेवटच्या शब्दाच्या लिंगावरून. सामासिक शब्द म्हणजे मीठ भाकरी. पुढील प्रश्न आहे पहा, अलंकार ओळखा. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. अलंकार ओळखायचा आहे पहा. आणि कोणता अलंकार आहे? तर उपमा अलंकार आहे पहा या वाक्यामध्ये. प्रश्न आहे पहा पुढील, अलंकार ओळखाच. मरणात खरोखरच जग जगते. आणि कोणता अलंकार आहे? तर सार अलंकाराचं उदाहरण आहे पहा हे. पुढील प्रश्न आहे, गोविंदाग्रज या नावाने कोणी कविता लिहिल्या? असे फिरवून प्रश्न विचारले जातात पहा, त्यामुळे पाठ करताना काळजीपूर्वक पाठांतर करा. आणि बरोबर उत्तर आहे राम गणेश गडकरी. पुढील प्रश्न आहे, उषःकाल होता होता काळरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, ही कविता कोणी लिहिली? कोणी लिहिली आहे मग ही कविता? बरोबर उत्तर आहे पहा सुरेश भट. पुढील प्रश्न आहे, उष्ट्या हाताने कावळा न हाकणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? वाक्यप्रचार, म्हणी, शब्दसमूहाबद्दल एक शब्द हे पाठांतर पाहिजे पहा. आणि बरोबर उत्तर आहे कधीही कोणाला काहीही न देणे. पुढील प्रश्न आहे, वाक्यात नामाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दाला कोणती संज्ञा आहे? म्हणजेच वाक्यात नामाच्या ऐवजी येणाऱ्या विकारी शब्दाला कोणती संज्ञा आहे? सर्वनाम म्हणतात पहा. पुढील प्रश्न आहे, 75 वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करावयाच्या उत्सवासाठी कोणता शब्द वापरतात? 75 वर्ष पूर्ण झाल्यावर अमृत महोत्सव असतो पहा, 75 वर्षाचा अमृत महोत्सव. पुढील प्रश्न आहे, पर्यायाने म्हणजे काय?
पर्यायाने म्हणजे काय? तर परिणाम म्हणून. पर्यायाने म्हणजे परिणाम म्हणून. पुढील प्रश्न आहे, मुद्दाम दुर्लक्ष करणे या अर्थाचा वाक्यप्रचार ओळखा. आणि उत्तर आहे पहा, कानाडोळा करणे. पुढील प्रश्न आहे, सप्तमी विभक्तीचे प्रत्यय कोणते? कोणते आहेत मग सप्तमी विभक्तीचे प्रत्यय? विभक्तीचे प्रत्यय पाठ आहेत का? सप्तमी विभक्तीचे प्रत्यय त, इ, आ हे आहेत पहा. पुढील प्रश्न आहे, भारूड हा काव्यप्रकार लिहिणाऱ्या संत कवीचे नाव काय? भारूड हा काव्यप्रकार लिहिणाऱ्या संत कवीचे नाव काय? आणि बरोबर उत्तर आहे संत एकनाथ. पुढील प्रश्न आहे, गणपतराव बेलवलकर हे कोणत्या नाटकाचे नायक आहेत? कोणत्या नाटकाचे? नटसम्राट. पुढील प्रश्न, कर्तृत्ववान माणसांची नावेही कोणाच्या स्मरणात राहणार नाहीत या वाक्याचा काळ ओळखा. आणि बरोबर उत्तर आहे पहा, भविष्यकाळी वाक्य आहे हे. पुढील प्रश्न आहे, क्ष व ज्ञ अक्षरांची ओळख सांगा. आणि बरोबर उत्तर आहे पहा, क्ष व ज्ञ हे काय आहेत? जोडाक्षरे आहेत पहा. पुढील प्रश्न, तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? तर वर्ण असे म्हणतो पहा. पुढील प्रश्न आहे, गोपी या शब्दाचे लिंग बदला. मग गोपी या शब्दाचे लिंग म्हणजे जर पुल्लिंगी शब्द असेल तर त्याचं स्त्रीलिंगी घ्यायचं आहे. मग गोपीचं काय होईल? गोप होईल पहा. कर्मणी प्रयोगात कर्म हे डॅश डॅश आहे. कर्मणी प्रयोगात कर्म हे डॅश डॅश आहे. कसे आहे? धातू रूपेश आहे पहा. पुढील प्रश्न आहे पहा, द्वंद्व समासातील पदे कोणत्या उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात? द्वंद्व समासातील पदे आणि, व, अथवा. पुढील प्रश्न आहे, मी कशाला बोलावतो आहे या वाक्यातील काळ ओळखा. उत्तर टाईप करायचं आहे आणि बरोबर उत्तर आहे पहा, वर्तमान काळी वाक्य आहे हे. पुढील प्रश्न आहे, वैधव्य येणे या अर्थाचा वाक्यप्रचार कोणता?
मग वैधव्य येणे म्हणजेच काय? बांगडी फुटणे, कुंकू पुसणे, गंगा भागीरथी होणे हे तीनही वाक्यप्रचार वैधव्य येणे या वाक्यप्रचाराचे समानार्थी आहेत पहा. पुढील प्रश्न आहे, आई बापांचे गुण तेच मुलाचे गुण या अर्थाची म्हण सांगा. मग आई बापाचे गुण तेच मुलाचे गुण याला काय म्हणतात? खानतशी माती. पुढील प्रश्न आहे पहा, वळचणीचे पाणी ओढ्याला गेले या वाक्याचा योग्य अर्थ सांगा. आणि अर्थ आहे पहा, अनपेक्षित धक्कादायक घटना घडल्या. पुढील प्रश्न आहे पहा, पाया घालणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आणि बरोबर उत्तर आहे पहा, पाया घालणे म्हणजेच काय तर प्रारंभ करणे. पुढील प्रश्न आहे, बरं आहे का वाक्याचा प्रकार ओळखा. कोणतं वाक्य आहे मग, कोणत्या प्रकारातील वाक्य आहे? तर प्रश्न विचारला आहे त्यामुळे प्रश्नार्थक वाक्य आहे पहा. कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? ग्रंथ, साहित्यकार हे देखील तुम्हाला पाठ पाहिजेत पहा. कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ अनुताई वाघ यांनी लिहिला. पुढील प्रश्न आहे, दत्त महात्मा हा 7000 ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला? कोणी लिहिला? वासुदेव बळवंत फडके यांनी दत्त महात्मा हा ग्रंथ लिहिला आहे पहा. दोन स्वर एकत्र येऊन तयार होणाऱ्या स्वराला काय म्हणतात? दोन स्वर एकत्र येऊन तयार होणाऱ्या स्वराला काय म्हणतात? संयुक्त स्वर असे म्हणतात पहा. म या वर्णाचे स्थान कोणते? म चा उच्चार कसा होतो? ओष्ठ्य स्थानातून, म्हणून ओष्ठ्य स्थान आहे पहा. ज्या स्वरांचा उच्चार करण्यास कमी वेळ लागतो त्यांना कोणते स्वर म्हणतात? ज्या स्वरांचा उच्चार करण्यास कमी वेळ लागतो त्यांना ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. पुढील प्रश्न आहे, देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? आणि उत्तर आहे पहा, स्वरसंधी. पुढील प्रश्न आहे, सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. सौंदर्य या शब्दाचा प्रकार कसा आहे मग? हे भाववाचक नाम आहे पहा. पुढील प्रश्न आहे, नामाच्या अंगी संख्या सुचविण्याचा जो धर्म असतो त्याला डॅश डॅश असे म्हणतात. काय म्हणतात मग? वचन असे म्हणतात.
काळ ओळखा. जगी सर्व सुखी असा कोण आहे? साधा वर्तमान काळ आहे पहा. पुढील प्रश्न आहे, वाक्यातील प्रयोग ओळखा. त्याचे पत्र लिहून झाले. आणि प्रयोग आहे पहा कर्मणी प्रयोग. पुढील प्रश्न आहे, अलंकार ओळखा. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. तुम्ही प्रयत्न करायचा आहे उत्तर देण्याचा. चुकला तर चुकू द्या, चुकाल तर शिकाल पहा. आणि उत्तर आहे उपमा अलंकार. पुढील प्रश्न आहे पहा, अलंकार ओळखा. मरणात खरोखर जग जगते. कोणता अलंकार आहे मग या ओळीमध्ये? विरोधाभास अलंकार आहे पहा. पुढील प्रश्न आहे पहा, समिती हे नाम कोणत्या प्रकारचे आहे? समिती हे नाम सामान्य नाम आहे पहा. पुढील प्रश्न आहे, तो घोडा शर्यतीत पहिला आला. या वाक्यातील सर्वनाम ओळखा. सर्वनाम कोणता आहे मग? तो. पुढील प्रश्न आहे, पंचमुखी हनुमान हे कोणते विशेषण आहे? कोणतं विशेषण आहे मग? समासाधारित विशेषण आहे पहा. पुढील प्रश्न, कानात वारे शिरले क्रियापदाचा प्रकार ओळखा. कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे मग या वाक्यामध्ये? अकर्मक क्रियापद. पुढील प्रश्न आहे पहा, पंचवटी या शब्दाचा समास ओळखा. आणि बरोबर उत्तर आहे पहा द्विगु समास. पुढील प्रश्न आहे, मला आता चालवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आणि बरोबर उत्तर आहे पहा शक्य क्रियापद. पुढील प्रश्न आहे पहा, माझ्या खणखणीत आवाजाने आणि ठणठणीत भाषणाने सारी सभा मी दणाणूनच टाकली. या वाक्यात एकूण किती विशेषणे आली आहेत? यात तुम्हाला अगोदर विशेषण म्हणजे काय व ते ओळखता आलं पाहिजे पहा. आणि या वाक्यामध्ये 4 विशेषणे आहेत पहा, खणखणीत, ठणठणीत. पुढील प्रश्न आहे, ज्या कर्तरी प्रयोगातील क्रियापद हे सकर्मक असते तो डॅश डॅश प्रयोग असतो. कोणता प्रयोग असतो मग? क्रियापद हे सकर्मक असते, त्याच्यात सकर्मक कर्तरी प्रयोग असतो पहा. पुढील प्रश्न आहे पहा, कर्तरी प्रयोगात कर्ता हा नेहमी डॅश डॅश असतो. कर्तरी प्रयोगात कर्ता हा नेहमी डॅश डॅश असतो. कसा असतो? प्रथमांत असतो पहा. पुढील प्रश्न आहे, वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला काय म्हणतात? वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात पहा. पुढील प्रश्न आहे पहा, कर्तरी प्रयोगात कर्ता हा डॅश डॅश असतो. कसा असतो? कर्तरी प्रयोगात कर्ता क्रियापदाच्या रूपावर अधिकार चालवणारा असतो पहा. पुढील प्रश्न आहे, कर्मणी प्रयोगात कर्म नेहमीच डॅश डॅश असते. प्रथमांत असते पहा. पुढील प्रश्न आहे, समीरला खूप पुस्तके नकोत या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे पहा. समीरला खूप पुस्तके नकोत म्हणजेच काय आहे? नकारार्थी वाक्य आहे पहा. पुढील प्रश्न आहे, ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्याला डॅश डॅश म्हणतात. मग ज्या वाक्यात केवळ विधान केलेलं असतं त्याला काय म्हणतात? तर विधानार्थी वाक्य असे म्हणतात पहा. पुढील प्रश्न आहे, एका वाक्यात किती विधाने आहेत यावरून वाक्याचे किती प्रकार पडतात व ते कोणते? कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे पहा. 3 प्रकार पडतात, मग ते 3 प्रकार कोणते हे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. पुढील प्रश्न आहे, मोनू आजारी पडला म्हणून तो शाळेत गेला नाही वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे पहा. मोनू आजारी पडला म्हणून तो शाळेत गेला नाही, संयुक्त वाक्य आहे पहा. पुढील प्रश्न आहे, मला सुवर्णपदक मिळावे म्हणून मी अधिक सराव करतोय वाक्याचा प्रकार ओळखा. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे उत्तर आणि चेक करायचं आहे पहा. आणि बरोबर उत्तर आहे मिश्र वाक्य. पुढील प्रश्न आहे, बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास कोणते विरामचिन्ह वापराल? कोणतं विरामचिन्ह वापराल मग? बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास अपसरण चिन्ह, आणि ते कसं असतं? डॅश सारखं असतं पहा, आडवी रेष असते छोटीशी. पुढील प्रश्न आहे, कंसातील विरामचिन्ह ओळखा. वर टिंब आहे आणि खाली कोमा आहे, याला कोणतं विरामचिन्ह म्हणतात? तर हा अर्धविराम आहे पहा.
पुढील प्रश्न आहे पहा, काळाचे प्रकार किती आहेत व ते कोणते? कमेंटमध्ये नक्कीच टाईप करायचं आहे, याने तुमची रिव्हिजन होणार आहे पहा. तर काळाचे प्रकार 3 आहेत पहा. पुढील प्रश्न आहे, शेतकरी शेतात राबत असतो वाक्यातील काळ ओळखा. शेतकरी शेतात राबत असतो वाक्यातील काळ ओळखा आणि बरोबर उत्तर आहे रीती वर्तमान काळी वाक्य आहे पहा हे. पुढील प्रश्न आहे, मी खिडकीतून पाहत असेन वाक्यातील काळ ओळखा. असेन म्हटलं आहे, असेन क्रियापदावरूनच आपल्याला काळाचा प्रकार कळतो बघा आणि उत्तर आहे अपूर्ण भविष्यकाळी वाक्य आहे. पुढील प्रश्न आहे, आम्ही काही वेळ बसलो तरी माणसांची चाहूल लागेना वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. क्रियापदाचा अर्थ ओळखायला सांगितलं आहे पहा. प्रश्न नीट वाचत चालायचा आहे. संकेतार्थ आहे पहा. पुढील आहे प्रश्न, हे ईश्वरा सर्वांना सुखासमाधानात ठेव या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता आहे? कोणता आहे? कमेंटमध्ये टाईप करायचा आहे आणि क्रियापदाच्या अर्थावरून पडणारे प्रकार किती आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि बरोबर आहे पहा, आज्ञार्थी वाक्य आहे. पुढील प्रश्न आहे, कवितेतील जी विशिष्ट शब्दरचना आपण वापरतो त्यास काय म्हणतात? म्हणजेच कवितेतील जी विशिष्ट शब्दरचना आपण वापरतो त्यास काय म्हणतात? तर वृत्त असे म्हणतात पहा. पुढील प्रश्न आहे पहा, कवितेतील प्रत्येक चरणातील किती अक्षरांचा गट पाडतात? किती अक्षरांचा गट पाडतात? 3 अक्षरांचा गट पाडतात पहा. पुढील प्रश्न आहे पहा, गण म्हणजे काय? गण म्हणजे काय मग सांगा बरं तुम्ही. आणि बरोबर आहे पहा, चरणातील 3 अक्षरांचा गट असतो त्याला काय म्हणतात? गण असे म्हणतात. पुढील प्रश्न आहे, चरण म्हणताना आपण ज्या अक्षरावर थांबतो त्यास डॅश डॅश म्हणतात. चरण म्हणताना आपण ज्या अक्षरावर थांबतो त्यास काय म्हणतात? तर यती असे म्हणतात पहा. पुढील प्रश्न आहे पहा, अक्षरगणवृत्तामध्ये एकूण किती गण पडतात? मग वृत्ताचे किती प्रकार पडतात तेही कमेंटमध्ये टाईप करा. अक्षरगणवृत्तामध्ये एकूण किती गण पडतात? तर 8 पडतात पहा. पुढील प्रश्न आहे, परिघावरची माणसं हा ललित लेख कोणी लिहिला आहे? परिघावरची माणसं डॉक्टर द. ता. भोसले यांनी लिहिला आहे पहा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे ही काव्यपंक्ती कोणाची आहे? कोणाची आहे मग ही काव्यपंक्ती? संत तुकाराम महाराज यांची आहे पहा.
पुढील प्रश्न आहे, कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? यशवंतराव बळवंतराव चव्हाण यांचे आहे पहा कृष्णाकाठ हे आत्मचरित्र. पुढील प्रश्न आहे, मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात? मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात? आणि उत्तर आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर. पुढील प्रश्न आहे, मराठी नवकाव्याचे प्रणेते कोणास म्हटले जाते? मराठी नवकाव्याचे प्रणेते बासी मर्ढेकर यांना म्हटले जाते पहा. प्रश्न आहे, फू बाई फू हे आत्मचरित्र कोणाचे आहे? फू बाई फू हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आणि बरोबर उत्तर आहे पहा विठ्ठल उमप यांचे आहे. प्रश्न आहे पहा, मरगळ घेणे या अर्थाचा योग्य वाक्यप्रचार कोणता? मरगळ घेणे म्हणजेच काय? तर ग्लानी येणे पहा या अर्थाचा योग्य वाक्यप्रचार आहे. पुढील प्रश्न आहे, वजन पडणे या अर्थाचा वाक्यप्रचार निवडा. वजन पडणे म्हणजेच काय? प्रभाव पडणे. वजन पडणे म्हणजेच प्रभाव पडणे पहा. पुढील प्रश्न आहे, प्रस्ताव ठेवणे या अर्थाचा वाक्यप्रचार निवडा किंवा सांगा. मग प्रस्ताव ठेवणे म्हणजे काय? ठराव मांडणे. पुढील प्रश्न आहे, तोंड दाबून बुक्क्यांचा मार या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. तोंड दाबून बुक्क्यांचा मार यालाच काय म्हणतात? छळ होत असतानाही त्याविरुद्ध तक्रार करण्याचा मार्गही न ठेवणे. पुढील प्रश्न आहे, शीतावरून भाताची परीक्षा या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. शीतावरून भाताची परीक्षा म्हणजेच वस्तूच्या लहान भागावरून संपूर्ण वस्तूची परीक्षा घेणे. प्रश्न आहे, प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? प्रामाणिकपणा हे भाववाचक नाम आहे पहा. प्रश्न आहे, खालील दिलेल्या शब्द समूहासाठी एक शब्द लिहा. समाजाची सेवा करणारा. समाजाची सेवा करणारा कोण असतो? शब्दसमूहाबद्दल एक शब्द, समाजसेवक. प्रश्न आहे पहा पुढील, नम्र या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा.
नम्रचा विरुद्ध उद्धट होईल पहा. पुढील प्रश्न आहे, महात्मा फुले यांनी समाज जागृती केली या विधानातील वाक्यप्रकार ओळखा. महात्मा फुले यांनी समाज जागृती केली वाक्यप्रकार ओळखायचा आहे आणि वाक्य आहे पहा, केवल वाक्य आहे हे. पुढील प्रश्न 99 आहे, ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ते ओळखा. ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत तर मृदू व्यंजने आहेत पहा. प्रश्न आहे 100, सीता पुस्तक वाचते या वाक्यात पुस्तक काय आहे? मग पुस्तक काय आहे? कर्ता आहे, कर्म आहे की क्रियापद आहे? तर कर्म आहे पहा पुस्तक.